जो वचननामा आहे तो आधीच प्रसिद्ध केला होता, परंतु ह्या ज्या गोष्टी आता आम्ही ज्या आपल्यासमोर मांडत आहोत ह्या त्या त्या विशिष्ट समाजाशी म्हणा किंवा त्या संस्थांशी म्हणा किंवा त्या नागरिकांशी म्हणा चर्चा करून हे प्रश्न ऐरणीवरती आलेले असल्यामुळे ते प्रश्न आम्ही हातात घेतलेले आहेत आणि ते प्रश्न नुसते हातात न घेता आमच्या वचननामा म्हणून ते प्रश्न आम्ही जाहीर करत आहोत. म्हणजे आम्ही जनतेला ते वचन देत आहोत की ह्या पद्धतीचा जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा जो विषय आहे, मराठा आरक्षणाला मी पहिल्यापासून पाठिंबा दिलेला आहे. सर्वात आधी मला वाटतं मीच पाठिंबा दिला होता आणि त्या पद्धतीने, कारण तो गरजवंत मराठ्यांचा आक्रोश येतो आणि तो कुठेतरी सरकार दरबारी मांडण्यात जर मला यश आलं किंवा मांडण्याची संधी मिळाली तर मला ते मी ते जरूर मांडण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर वालधुनी नदीचा जो विषय आहे तो मी मागच्या अधिवेशनामध्ये तो घेतला पण होता, आपण त्याला चांगल्या प्रकारे प्रसिद्धीसुद्धा दिली होती. पण तो प्रश्न तडीस लावण्यासाठी त्या पद्धतीने पावलं उचलली जातील आणि वालधुनी नदीचा प्रश्न जो इतके वर्ष म्हणजे वर्षानुवर्ष प्रलंबित राहिलेला आहे हा प्रश्न तडीस नेण्यासाठी ते जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न करणार आणि तसं सकारात्मक आपल्याला निरोप माननीय मुख्यमंत्र्यांकडून आलेला आहे. त्याच्यानंतर मतदारसंघामध्ये एक मध्यवर्ती ठिकाणी एक अद्ययावत म्हणजे ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या योजना असतील, सर्व प्रकारचं काम कम्प्युटरपासून सहीपासून सर्व आणि पंतप्रधान योजना असतील, महाराष्ट्र शासनाच्या ज्या 10 ते 12 योजनाच्या सर्वांचं काम त्या कार्यालयातून होईल असं एक सुसज्ज कार्यालय आपण उभारण्याचं लोकांना वचन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मेट्रोचा जो मार्ग आहे, मेट्रोच्या मार्गामुळे मेट्रो बरेच दिवस झाली रखडलेली आहे, तर माननीय मुख्यमंत्र्यांशी त्या बाबतीमध्ये आपण थोडक्यात चर्चा केलेली आहे. त्यांचा पण आपल्याला संदेश आला की ठीक आहे, कोणाचं नुकसान करून आपल्याला मेट्रो करायची नाही आहे, तर त्या पद्धतीने आपण ती मेट्रो टिटवालापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून जो तोडफोडीचा प्रश्न निर्माण होतो तो कुठेतरी थांबला जाईल. त्यानंतर खानदेश समाजाची काही लोक आम्हाला जॉईन झाले होते आणि त्यांनी मला आग्रह केला होता की त्यांचा नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प, ह्या प्रकल्पामधून त्यांना जेवढं TMC पाणी भेटायला पाहिजे तेवढं भेटत नाही, पण ते आवाज उठवणारा कोणी आम्हाला साथ देत नाही, तर आम्ही पूर्ण खानदेश आपल्या पाठीमध्ये उभं राहू. तर आपण जर त्या प्रश्नाबद्दल आवाज उठवला तर मी ते ठरवलेलं की जर तुमचा प्रश्न योग्य असेल तर त्या प्रश्नावरती जरूर याच्यामध्ये विधानसभेत आवाज उठवला जाईल. त्यानंतर डॉक्टर आनंदीबाई जोशी या कल्याणच्या डॉक्टर आणि माजी आमदार नरेंद्र पवार यांनी मागणी केलेली आहे की त्यांचं स्मारक व्हावं, तर ते स्मारक आपण जरूर करणार. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलेलं आहे त्याच्याप्रती सद्भावना ठेवून, आदर ठेवून आपल्या कल्याण पश्चिम शहरा भागामध्ये एक संविधान भवन उभारण्याचं आपण जनतेला कबूल केलेलं आहे. त्यानंतर कल्याण पश्चिमच्या आधारवाडीच्या जे माता रमाबाई आंबेडकर उद्यान आहे, त्या उद्यानामध्ये माता रमाईचा पूर्णाकृती पुतळा जो मला वाटतं सध्या कुठेच नाही आहे, सगळ्या त्यांची मागणी आहे की हा पुतळा बसवावा आणि माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन त्या बाबतीत जाहीर केलेला आहे की हे चांगलं काम आहे आणि ते झालं तर बरं होईल, अशा शब्दात त्यांनी आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दिलेला आहे. त्यानंतर तिथे आपण महापालिकेची 7 गुंठे जागा आपण घेतलेली आहे आणि तिथे एक सुसज्ज अभ्यासिका आपण करणार आहोत. समाज मंदिर हॉल असेल, त्याच्यानंतर लायब्ररी असेल, UPSC MPSC केंद्र असेल, असं सुसज्ज अभ्यासिका म्हणजे आपल्या कल्याणमध्ये जी कुठंच नाही ती तिथे करण्याचा निर्णय आहे. जोड आपण जे वचननामा आहे तो आपण आज तुमच्यासमोर सर्वांच्या वतीने जनतेसाठी जाहीर करत आहोत, सादर करत आहोत. आपण ह्या वचननाम्याला प्रसिद्धी द्यावी ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.